आज आहे 12 एफ्रिल 2024.
हो हो.
काय करा, पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्याला म्हणा, 18 तारखेपर्यंत वातावरण खराबच राहणार विदर्भात.
हम्म हम्म.
दररोज भाग बदलत वेगवेगळ्या भागात सगळीकडे पाऊस पडणार, वेगवेगळ्या, सर्वदूर नाही, फक्त
वेगवेगळ्या भागात.
वेगवेगळ्या भागात. समजा आज हे भाग तर उद्या दुसरा भाग.
हा हा हा.
काळजी घ्या म्हणा, विजेपासून काळजी घ्या, पाऊस खूप पडणार आहे, वारा जास्त सुटणार आहे, त्याच्यामुळे काळजी घ्या. पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ.
पूर्व विदर्भ आणि पश्चिम पश्चिम.
आज पण बघा ना, 4-5च्या दरम्यान लगेच वातावरण चेंज होईल, 2:30लाच होईल वातावरण बदल आणि वार पाऊस राहील.
हा हा हा. हो आता.
म्हणजे वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, वाशिम, मानोरा, हिंगोली, अकोला, अकोट या भागात दररोज वेगवेगळ्या भागात, आज इकडला भाग तर उद्या दुसरा भाग, असं 18 पर्यंत खराब वातावरण आहे.
हम्म हम्म.
काही काही ठिकाणी गारपीट देखील होईल.
गारपीट कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये होणार आहे?
जिथे जिथे डोंगराळ जमीन आहे तिथं होणार, खडकाळ जमिनी भागामध्ये.
हो का? हा हा हा. हवेचा वेग म्हटलं आता प्रचंड वाढलेला आहे आमच्या साईडला, समजा वाशिम पट्ट्यात.
हो ना.
तर आता बरेचसे शेतकरी मित्रांच्या कमेंट येत आहे की 2024च्या मान्सून मध्ये काही बदल होणार का या पावसामुळे?
नाही नाही, काही नाही, उलट पुढच्या वर्षी चांगला पाऊस राहणार चांगला.
हो का?
हो, सगळे पिके येणार चांगले.
हा हा. ओके, धन्यवाद साहेब.
आणि तसं तर हे पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भात आहे समजा, आणि मराठवाड्यात देखील काही काही भागामध्ये आहे.
मराठवाड्यामध्ये.
हो.
वाशिम मध्ये पाऊस जोरदार राहणार का?
हो, चांगला पडणार. हळदी येत ना जास्त, झाकून ठेवा म्हणा.
हा हा.
हो, ठीक आहे मग. हो.
हो हो, धन्यवाद साहेब.